हा, तसेच आमचे दादा प्रज्वलजी शेवतकर यांच्याकडून पुन्हा 500 रुपयाचा इनाम मिळालाय, धन्यवाद. तसेच सुमितजी पलाटे, अमितजी पलाटे यांच्याकडून सुद्धा 50-50 रुपयाचा इनाम मिळालाय, धन्यवाद.
शाबास, माय बापो शांतता असू द्या. आली का मजा? हा, मजा आली का? आली ना मजा? बरोबर आहे. कोणाकडे या कार्यक्रमाची याच्या पहिल्याच्या राऊंडची रेकॉर्डिंग असल, त्याने ह्या हजारोच्या साक्षीत दाखवावे. मी आजची कार्यक्रमाची फी हारण्यास तयार आहो. का बोललो मी एवढ्या लोकांच्या साक्षीत? याच्या पहिल्याच्या, आता याच्या पहिल्याच्या राऊंड झाला, तेव्हा जो गाणं म्हटलं, त्या गाण्यामध्ये अगर मारवत असेल हा शब्द अगर असेल, आजची कार्यक्रमाची फी हारतो, नाही तर नकटे,
मा बाई.
नाही तर नकटे आपली फी हारून जाशील ती. हा, बेशरम घोडे, बहेर कनाडे, ते कानाच्या भोका बुजल्या का हो?
अगे मा. आ.
मी या तुम्हाला साक्षी बोललो का मी मारवत असेल हा शब्द जर बोललो असेल तर कार्यक्रमाची फी हारली. आता कोणाजवळ रेकॉर्डिंग असेल तर खोलून दाखवावा. मी माझ्या गाण्याचे शब्द होते, आवाडावानं आली तावानं येऊन घर फसली आणि घेऊन उरावर घेऊ करून पुरावर हलवत हे बसली आणि लाळवत हे बसली.
हा.
लाळवत आणि हलवत हा शब्द आहे. बहेर कनाड्या गोष्ट्या खाप येंगाळ फुकणे, बहेर कनाड्या दोनही पोट टाकून फलकावी.
मा काव
जबान चबर चबर करता चबरे,
असं जबान. हा?
बहिणीच्या पाला खाल्ली का गांड हेकडी झाली तुझी आली.
नाही नाही नाही.
हा, जे शब्द नाही बोललो तेही शब्द बोलते म्हणते. का बोललो मी तुला? कोण म्हणते मारवत हो हा शब्द वापरलो मी ना, खोलून दाखवा.
काय म्हणाल्या?
हा, तिचे शब्द सांग ना. हिची आता बोपला नाही सुजवलो आज.
असं
हो, तुला भारताचा नकाशा तुला बोपला नाही सुजवलो आज मी आता.
हो का व?
हो, गंमत याच्यानंतर होईल ना तर नाही होईल, माझा काय देणं घेणं नाही आहे.
असं नाही.
हे तुझ्या पोट आहे त्याच्यावर ते तमाशा करशील तर पोटभर खाशील ना तर कंद खाशील का मग?
कसं
हा, का सकरकंद खाशील का?
घ्या.
हा, मला म्हणते हाय का शब्द हिचे, गोपाळाचा खेळ दाखवून झाला म्हणते.
अगो बाई, गोपाळाचा खेळ
हे बोललेले शब्द लिहून ठेवले मी ना. तुझ्याचे शाहीर घरी बसून आहेत म्हणते, तुले का भाजीचा भुरका समजते म्हणते शायरीचा, हरामखोर शाहीर समजीन म्हणते तुले, फाटते का म्हणते आम्हाला.
फाटते का?
शब्द पहा तिचे, पाखंडी करते म्हणून घरी बसले आहेत. तू हे तमाशे करशील, कार्यक्रम करशील तर पोटभर खाशील, नाही तर तो पुराणा धंदा तुला करावा लागेल.
पुराणा पुराणा धंदा करावा लागेल. कोणता?
कोणता वा?
नाटकाचे पडदे पाडायचा.
म्हणजे?
नाटकाचे पडदे पाडायचा तो काम करावा लागेल. तू याचा जमतेच का? पठ्ठ्यात तमाशा करीन नाही तर नाही करीन. पठ्ठ्याचा 1 लाख रुपये पगार शासन देते. 1 लाख रुपये सेंट्रल गव्हर्नमेंटचे 12 लाख रुपये वर्षाचे भेटतात. तुझ्यासारखा का चोल्लर हे टिंट पर वाजशील तर पोटभर खाशील नाही तर का सकरकले खाशील का? हा हलकट बेसरम घोडी काही बोलते. सांग, तुझे एक एक शब्द लिहून ठेवलं मी.
कसे?
हा, ढंगाचं गाणं म्हणता येत नाही म्हणून तुझा सत्यानाश आहे म्हणते.
मा बाई.
माझा सत्यानाश आहे नाही.
सांग व सँडी.
झुकता नाही झुकाती हे साला.
पाहिली.
कुत्र्याची एवढा समजीन तुझा तंगडा दिसते.
अरे बापरे.
महातंगडा दिसते. तुला कधी पाहिलीस महातंगडा सांग.
तिथवरी का व?
थोडसा वरताही हात लावशील तर दुसरा सामान दिसला असता.
चांगला.
नाही, तंगडा अगर दिसला, माझा तंगडा दिसला, मी नाही म्हटलं. तू अगर माझा तंगडा दिसला, फक्त तंगडा दिसला का? अवयवमध्ये बरेचशा वस्तू आहेत, तर वरता वरता थोडी हात लावसा सारी पायापासून तर केसावरही दिसला असता तुले.
होय ना.
वारे वा, बोलण्याची भाषा थांब ना वा. तू आज बंडी नाही माकवून दिलो तर आज. हा, अजून काय म्हणते?
काय म्हणते?
नकट्या रांडीच्या भाडमांडीच्या, नेकदार कधी बनशील?
अरे बापरे.
तुझ्या मायनं नवरा केला, तू बाप कोणाला म्हणशील? हा ठीक आहे, काय हरकत नाही. आता आज काय का माझी शायरी.
नकटे का व?
सोंग धतुर्याचं काम नव्हे, शब्द सुमनाले साजवतो.
साजवा.
ए पगल्या खानदानीचे, बेंडव्यामध्ये घुसते का हो? मर्दासारखा बसून इकडे राहतो, तिकडे बेंडव्यात नाही घुसत अंडे देवासाठी.
भेंडियामध्ये.
सोंग धतुर्याचं काम नव्हे, इथे शब्द सुमनाने साजवत. अरे तुऱ्याचा मी पट्टा, नाव दुनियात गाजवत.
साजवा.
ए थांब, तुझी फोडतो चाटीने डग्गा तुझ्या वाजवतो.
वाजवा वाजवा.
मस्त जमून डग्गा बसते, मस्त जमून डग्गा बसते.
ढग्गा.
तू दिल्या वचनाला कधी जागत नाही, तू दिल्या वचनाला कधी जागत नाही. काही पाहिले लासकूट या भौरीले लागत नाही. इच्छा असेल तुझी तर मागून घे ना मग.
का?
इच्छा असेल तुझी तर मागून घे.
का व?
कारण हा अभ्यास ज्ञान.
का घे म्हणता? अच्छा, अभ्यास.
इच्छा असेल तुझी तर मागून घे, कारण की माय नऱ्याशिवाय तुझ्या बंडीच्या कधीच भागत नाही. माणूसच मी लंबा चवडा तर मा नर केवढा लंबा चवडा असेल का? साधारण नर आहे का मी? हा तुया इतक्याच्या बंड्या माकवतो एकटा, इतक्याच्या बंड्या माकवतो.
नाही. हा, ज्ञानाचा.
तू का समजतो वारला म्हणून?
ज्ञानाचा आहे, ज्ञान.
तो गेला जमाना जुना, आता काळ आला साडी अन चोळीचा.
साडी.
हो, गेला जमाना जुना, आता काळ आला साडी अन चोळीचा.
चोळीचा.
लोक समजती शिमग्याले सण आला आता होळीचा.
होळीचा.
राहणार कानप्यामध्ये, नाव सांगते इटगावच्या झाडीचा.
असं.
अक्कल नाही कवळीची, पण नखरा पाणी बज्जा घोडीचा.
माझे मा
हा?
नखरा.
आज तो तेरा तोबा मचा कर छोडूंगा. आता शाहीर साहेब नको म्हणू, शाहीर निनादजी बागडे नको म्हणू, तू मला याच्यापेक्षा वरच्या शब्दात बोल. तू भाड्या म्हण, नात्रा म्हण, काही म्हण, असं म्हण, मा फेर समाप्त झाला, आता अमुक अमुक ढबळ्या भाड्या येईल फेरावर, अशी म्हण, तो बरा दिसते. तू दिल्या वचनाला कधी मगाशी बोललो होतं, आता मी काय म्हणतो ऐक तुझ्या गाणं, तुझ्या गाण्याची उत्तर अगर नाही दिलं तर का म्हणतो ऐक पहिले. हा माणसा मले ताव येते, महासारखी कोणी बाई नाहीये. काशीले नेशील का माझे बंद घेऊन येतो असतील तुझ्या कोणी आठव्या भाटात लाकड घेऊन येतो म्हणा, बंद घेऊन जमा करून असतील तुझ्या घरी तर टोपल्यामध्ये जमा करून ठेवली असेल बंद तर आणजो लाकड घेऊन.
हो. टोपल्यामध्ये. हो ना.
मा खेटर रडलाय तमाशा करून नाही की नाही करीन. तू आपलंच पाय हे टिंगटोपर वाजवशील तर पोटभर खाशील, नाही तर का सकरकंद खाशील का तू?
हो ना.
हा ऐक इकडे काय म्हणतो
सांगा.
मी. माणसाला आट येते तर माणूस कशावर आट देते? मिशीवर.
शिवाय.
ताले काकाजी, माणसाला जेव्हा ताव येते तर कशावर आट देते? मिशीवर. तुले ताव येते तर कायच्यावर घुंगरावर आट देशील व तू?
कायच्यावर?
कायच्यावर आट देशील तू? हा काय तुया जर नवर चुडा तुला फोडतो का नवर चुडा सांग ना, थांब तसाही.
का झालं मग? फोडूनच.
आता बोलतो तुला, आता बोलतो, मगाशी नाही म्हणलं, जबरदस्तीने म्हणते मारवत बसली असा बोलला म्हणते मला. आता बोलतो माय वाकडे करजो असतील तुझ्या कोणी आठव्या भाटव्या तर घेऊन येजो. ऐक का म्हणतो, मैंने भेजा कहा भोले बाबा ने यूं ही बजाया डमरू, बजाया डमरू, सारा कैलाश पर्वत मगन हो गया. मैंने भेजा कहा, मैंने भेजा कहा, क्या करने वहाँ, आहा, मैंने भेजा कहाँ क्या करने वहाँ, मैंने भेजा कहाँ क्या करने वहाँ, मैंने भेजा कहाँ क्या करने वहाँ, नैन में टक्का तूने तो कराई होगी, नैन में टक्का तूने तो कराई होगी. मैंने भेजा कहाँ क्या करने वहाँ, मैंने भेजा कहाँ क्या करने वहाँ, नैन में टक्का तूने तो कराई होगी, नैन में टक्का तूने तो कराई होगी. मैंने भेजा कहाँ क्या करने वहाँ, नैन में टक्का तूने तो कराई होगी. मगर कैसे तू रांड कितनी छिनाल. आता म्हणतो, मगाशी नाही म्हणलं, आता म्हणतो.
असं?
तू रांड कितनी छिनाल है सभी को पता, तू रांड कितनी छिनाल है सभी को पता, इनके हाथों से अपनी मराई होगी, इनके हाथों से अपनी मराई होगी. कितनी छिनाल है सभी को पता, रांड कितनी छिनाल है सभी को पता, इनके हाथों से अपनी मराई होगी, इनके हाथों से अपनी मराई होगी. आता कशी राहिली? हा, आता कशी राहिली? मैं ऐसा कर दूंगा, वैसा करूंगा. तुरेवाले खाली बसले आहेत.
असं?
कलगीवाले चालून राहिले. कलगीवाले कसे नाही चालतील?
हा.
हा, कलगीवाले कसं नाही पिरवसाले भेटते ना?
हो, चोपडावाले.
हा, पिरवसाले भेटते ना?
हो.
तुरेवाला तर अडत जाते ना चांगला, गऱ्यापर्यंत जाते ना चांगला, ढोकऱ्यापर्यंत.
का व?
हा?
का अडत जाते?
शब्द, शब्द.
असं शब्द का?
या माझ्या माया बहिणी आहेत, गलत बोलणार नाही.
नाही बोलायचं.
कोण कोणाला म्हणे?
कोण म्हणे?
मैंने भेजा कहाँ क्या करने वहाँ, नैन में टक्का तूने तो कराई होगी.
असं. असं?
अरे तू रांड कितनी छिनाल है सभी को पता, इनके हाथों से अपनी मराई होगी.
कोण म्हणे बा असं?
कोण म्हणते?
कोण?
परशुरामाचा वडील.
अच्छा.
जमदग्नी ऋषी.
हा, हा.
परशुरामाचा वडील जमदग्नी ऋषी.
काय म्हणे?
रेणुकेले म्हणे, रेणुके, मला तहान लागली.
तहान लागली.
तहान लागली.
असं.
हे रेतीचं माठ बनवलं, जा म्हणे, त्या सरोवरावर, सरोवरा नदीवरती जा, मला तहान लागली, एक माठ पाणी आण.
माठ.
एक माठ पाणी आण. त्यावेळेस त्या रेणुकेला वेळ लागते.
असं.
त्या रेणुकेला वेळ लागते.
त्यावेळेस तो रागामध्ये क्रोधामध्ये येते आणि त्या रेणुका आल्यानंतर रेतीचा माळ फुटला.
फुटला.
त्याच्यानंतर काय म्हणते तो?
काय म्हणते बा?
जमदग्नी ऋषी त्या रेणुकेले, अरे मैंने भेजा कहाँ क्या करने वहा, नैन में टक्का तूने कराई होगी, तू रांड कितनी छीनाल है सभी को पता, इनके हाथों से अपनी मराई होगी.
हा. हा. असं. आधार आहे का व?
काय वाईट बोललो?
नाही.
महाभारता शास्त्राच्या आधारानं गाणं म्हणत आहो.
क्या बात है.
हा, कायचा भाड मासऱ्या तीन पासऱ्या आधार सांगते व तू?
हो ना.
हा, काय काय कोण्या गोष्टीचा आधार सांगते?
हा. खूप ना.
वारे वा, मी तुझ्यासाठी कुऱ्हाड झालं तर मोठाले झाडं तोडशील तू? मुकीर आहे.
हो ना.
मी तुझ्यासाठी कुऱ्हाड झालं तर मोठाले झाडं तोडशील तू.
असं.
मी तुझ्यासाठी कोयता झाला तर बसून ढीक पाडशील तू. मी तुझ्यासाठी आरी झालं तर मोठाले खोडं तोडशील तू.
हा.
आणि मी तुझ्यासाठी ब्लेड झालं तर सांग ना कोटचे कोटचे काढशील तू.
मा.
कोटचे काढशील? ब्लेड झालं तर कोटचे केस काढशील? मिशीचे काढशील का डोक्याचे काढशील?
आहेच नाही.
हा, ओ मी हा एक केस उपडलो तर लाखाचा आहे. एक केस उपडलो तर माझ्या जिंदगीभर टेढा ना सीधा नाही करू शकत तू. लाखाचा आहे माझा एक केस.
अरे वा.
तुझे काय वाटतं? तू टिंट पर वाजवशील किंवा पैसे घरी नेशील केव्हा ना आपली हांडी सजवशील केव्हा?
असं.
मला गरज नाही तमाशा करीन नाही नाही का तू आपलाच पाय तुझ्या हांडीत गोटा आहे, नाही तर तुझे पडद्याचे पडदे पाळा लागेल नाटकाचे.
नाही. हो.
सरम सांडे, तुले काय वाटतं? तुले अगर पुढच्या फेरामध्ये पाय 2 वाजू दिलं तू आज नाही सुजवलं तर आज तू काल ऐक समोर काम.
असं सांगा.
तो जमदग्नी ऋषी म्हणते त्या रेणुकेले, बेच खाई शरम.
कसं म्हणते? हा.
तू बायको कशी आहेस मला माहित नाही का म्हणते? तू बायको कशी आहेस? तू बायको बिजली, तू बायको बिजली, बारा शिवार मिजली, कोण्या ठिकाणी सुजली हे मी जाणतो.
कशी? असं. माझे मा.
तुझे रंगचाळे मला माहित नाही का?
आहे आहे.
हा, बजारा बजारी हिंडते, मी हिंडतो का?
हो.
ते तो जमदग्नी ऋषी म्हणते त्या रेणुकेले, बेच खाई शरम गया पत्नी धरम, अपने हाथों से अपने फोड़े करम.
काय म्हणते? अरे बापरे.
एक एक शब्द एक एक गाण्याच्या यमक मध्ये आधार भरलेला आहे.
आधार आहे.
पानफोड गाणं नाही म्हणत आहे का?
वाईट बोलणार नाही.
बेच खाई शरम पत्नी धर्म. खाई शरम गया पत्नी धर्म.
बेच खाई शरम गया पत्नी धर्म.
हाथों से अपने ही फोड़े करम.
अपने हाथों से अपने ही फोड़े करम.
अपने हाथों से अपने ही फोड़े करम.
अपने हाथों से अपने ही फोड़े करम.
बेच खाई शरम गया पत्नी धर्म, अपने हाथों से अपने फोड़े करम. अजून काय म्हणते तो?
काय म्हणते बा?
फोड़े अपने हाथों से अपने फोड़े करम.
असं म्हणते का?
अपने हाथों से अपने ही फोड़े करम.
कौन कहेगा सती हा,
कोई नहीं.
कौन कहेगा सती बच्चलन तू अति, कौन कहेगा सती बच्चलन तू अति, मेरे नजरों से अब तू पराई होगी, मेरे नजरों से अब तू पराई होगी.
असं
मैंने देखा था क्या तूने को, मैंने देखा था क्या तूने को, नहीं भटका तूने तो कराई होगी, नहीं भटका तूने तो कराई होगी.
दाना कितनी छिनाल है सभी को पता, दाना कितनी छिनाल है सभी को पता, इनके हाथों से अपनी मराई होगी, इनके हाथों से अपनी मराई होगी.
मैंने देखा था क्या तूने को, मैंने देखा था क्या तूने को, नहीं भटका तूने तो कराई होगी, नहीं भटका तूने तो कराई होगी.
सर के बाल नीलाम कर दूंगा,
असं
सर के बाल नीलाम कर दूंगा.
असं का?
डोक्याचे काय कोण्याच ठिकाणचे बाल नाही का काढू शकतोस तू?
हो ना.
त्याच्या जमतेत का भाजला पापड म्हणून तोंडाचा बकवास खाना करशील, हा तोंडाचा चबर चबर करशील, हा तू कितनी भी झुकाएगी मगर मैं झुकने वाला नहीं.
मग नाही. हो नहीं
ए तू कितनी भी झुकाएगी मगर मैं झुकने वाला नहीं, कर दूंगा तेरी ऐसी तैसी, अब मैं रुकने वाला नहीं.
नहीं नहीं. कर दो कर दो.
तमीज में रहकर बात कर वरना हाला हाल कर दूंगा.
क्या?
ए चबरे, तमीज में रहकर बात कर वरना हाला हाल कर दूंगा, उतार दूंगा तेरी बदन की चमड़ी, तेरा मुंह जूते से लाल कर दूंगा.
हाँ. अरे बापरे.
तुले का वाटते हो? हा वारे वा, तोंडाचा चमड्याचा तोंड दिलं म्हणून काही बोलते. खाते कोण, खाते कोण हो? वारे वा म्हणन हा एका खानदानीच्या अवलादीचा असतील, आम्ही एका खानदानीच्या.
हॅलो हॅलो हॅलो. हा, प्रत्येक खेळाडूंचा गाण्याचा ते होईल, त्याच्यानंतर
काय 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 झालं?
नाही, प्रत्येक शायरांचा अर्धा अर्धा घंटाचा.
अजी 15 मिनिट द्या, मी तयार आहो. 10 फेरा होऊ द्या, मी अजून तयार आहो. तुम्ही त्याची टेन्शन नको घ्या.
नाही नाही नाही, आता
आज जो होईल तो पाहिला जाईल. हा, आता त्याच्यानंतर तो का म्हणते, त्याच्यानंतर तो जमदग्नी ऋषी का म्हणते,
काय म्हणते?
एक पति से जरा तेरा मन नहीं है भरा, एक पति से जरा तेरा मन नहीं है भरा, इसलिए तो करती है धंधे तेरा.
नहीं. आ?
एका नवऱ्यानं जर भागला असतं तर काय वावरा वावरी फिरली असती, बजारो बजारी फिरली असती.
नाही नाही.
कोण तो जमदग्नी म्हणते त्या रेणुकेले, मी तुले नाही म्हणत, त्या तोंडात हा थू तुझ्या शायरीवर,
कोण नाही म्हणणार? अरे बापरे, शायरीवर
थू तुझ्या काय गुखाल्ली का हो? काय जेवण नाही भेटलं दिवसभर तर का गुखाल्ली का म्हणलं थुकून राहिलीस तर? हा, काय शेण खाल्लीस का गुखाल्लीस थुकून राहिलीस? ज्या मात्यावर शायरीच्या मात्यावर नाव जाते सुरमा, त्या शायरीवर थुकून राहिली, तुला किडे लागतील का?
शी बाप्पा.
किडे लागणार आहे तुला लक्षात नाही, एका वर्षात तो मुराटा होणार आहे. हे आपल्या घरी डायरीत लिहून ठेव आहे का म्हणतो. ये पती से जरा मन नहीं है भरा,
ये पति से जरा मन नहीं है भरा,
पति से जरा मन नहीं है भरा,
ये पति से जरा मन नहीं है भरा,
इसलिए तो ये करती है धंधे तेरा,
अरे ये काय करती है धंधे करा,
इसलिए तो ये करती है धंधे तेरा.
ये कैसा करते हैं धंधे करा,
दादा चेंगण नका करू रे बाबा, गाणं लोकांना समजू द्या, चेंगण नका करू. एक पति से जरा तेरा मन नहीं है भरा, इसलिए तो करती है धंधे तेरा.
नहीं भरा. तेरा
हा मला म्हणते हा बहुत शाहीर मिलते हैं.
काय असं
हा आमचा खेटर रळू नाही, हा आमचा अडला आहे. हा ती अशी तमाशा करून तो पोटभर खाऊन तू आपलाच पाय. आमचा नाव घेशील, आमच्याशी तमाशा नाही घेशील तर बाया बायाशी का चिपडी वाजवशील का हो?
हो ना.
हा बाया बायाशी करशील का? आमचा घेतल्याशिवाय तुला होत नाही ना नाव, आमच्याशी तमाशा घेतल्याशिवाय तो भागत नाही.
का व? का अच्छा तमाशा
हा
इसलिए
ये पति से जरा मन नहीं है भरा,
ये पति से जरा मन नहीं है भरा,
ये तो तू करती है धंधे तेरा,
तेरा
इसलिए तू तो करती है धंधे
इसलिए तो तू करती है धंधे तेरा,
इसलिए क्या मैं करती है धंधे तेरा,
इसलिए तो करती है धंधे तेरा। नया मेहमान नया मेहमान आएगा हर साल वो, नया मेहमान आएगा हर साल वो, 7 महीने में फिर गोद भराई होगी। नया मेहमान आएगा हर साल वो, 7 महीने में फिर गोद भराई होगी।
मैंने भेजा कहा क्या करने को वहाँ, मैंने भेजा कहा क्या करने को वहाँ, नहीं मैं करता तूने तो कराई होगी, नहीं मैं करता तूने तो कराई होगी।
राणा कितनी छिनाल है सभी को पता, राणा कितनी छिनाल है सभी को पता, इनके हाथों से अपनी मराई होगी, इनके हाथों से अपनी मराई होगी।
मैंने भेजा कहा क्या करने को वहाँ, मैंने भेजा कहा क्या करने को वहाँ, नहीं मैं करता तूने तो कराई होगी, नहीं मैं करता तूने तो कराई होगी।
होती तुझ्या जानी जवानी खूप उत्मती केलीस. हा, किती दिवस जवानी राहील व टिकून?
का बाप्पा?
हा, अरे हा हाड मासा रक्ताचा साठा आहे, आज ना उद्या ढलणार आहे.
आहे. हो, बरोबर आहे.
मेरे जैसी कोई बाई नाही आहे. तुझ्याशी देणं घेणं करावं लागते, मला सोयरकी करायची आहे, तुझ्यासोबत सोयरकी करायची आहे, तुझ्या घरच्या लोकांशी या रिश्तेदाराशी.
हो ना तर.
आमचा का आहे बा, तू आपला पाय.
हो ना.
हा, मेरे जैसी बाई नाही, तुझ्यासारखे काही आले आणि काही गेले.
हो.
माणूस आम्ही आमच्यासारखे शाहीर आम्ही 10 करू, 15 करू, 20 करू, पण आमचं चालत राहील. तू काय दुसरी बाई निघल्या ते अरे हट हटा सावन की घटा कोण सुरमात आम्ही विचारत नाही.
नया चाहिए.
सरते शेवटी काय म्हणतो,
काय म्हणते?
कोण रखेगा तुझे? तो का म्हणते जमदग्नी ऋषी त्या रेणुकेले, कौन रखेगा तुझे मालूम है सब मुझे, तेरे अंदर बाहर के ये बच्चे चूजे.
काय म्हणते भाऊ?
चूजे म्हणजे बच्चे लहान वाले.
बच्चे.
तुझे लफडे किती आहेत मला माहित नाही. हा, ऐक का म्हणतो,
सांगा हो.
कौन रखेगा तुझे मालूम है सब मुझे,
कौन रखेगा तुझे मालूम है सब तुझे,
तुझे मालूम है सब मुझे,
कौन रखेगा तुझे मालूम है सब तुझे,
अंदर बाहर के ये बच्चे चूजे,
तेरे अंदर बाहर के ये बच्चे तुझे,
तेरे अंदर बाहर के ये बच्चे चूजे, तेरे अंदर बाहर के ये बच्चे तुझे. कौन रखेगा तुझे मालूम है सब मुझे, तेरे अंदर बाहर के ये बच्चे तुझे.
बच्चे.
कहे नहीं नादा औरत ये शौकीन बड़ी.
कैसे?
हा, हा, हा.
अरे वा वा.
कहे नहीं नादा औरत ये शौकीन बड़ी, कहे नहीं नादा औरत ये शौकीन बड़ी, बुकी होकर तो इतनी इतराई होगी, राज होकर तो इतनी इतराई होगी. रान कितनी छिनाल है सभी को पता, रान कितनी छिनाल है सभी को पता, इनके हाथों से अपनी मराई होगी, इनके हाथों से अपनी मराई होगी. आता दुकानदारानं त्याच्या पोरानं एका.